नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टी TCS व I B P एसने विचारलेले मराठीचे क्वेश्चन पाहणार आहोत. विरामचिन्हाचा अचूक वापर केलेले वाक्य ओळखा व अचूक पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आजी म्हणाली महाभारत कुणी लिहिले आहे का तुला ठाऊक. खालीलपैकी कोणते वाक्य रीती भविष्यकाळातील आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तृप्ती चित्र बनवत राहिली राहील. खाली समानार्थी शब्दाच्या जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, संहार रक्षण. खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, नळे इंद्रासी असे बोली जेले. समानार्थी शब्दाच्या समूहातील अयोग्य शब्दगट ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कर, हस्त, पाणी. त्याच्याने एवढी रक्कम देवणार नाही या वाक्यातील प्रयोग कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, शक्य कर्मणी. लवाने चंद्रकेतूचा घोडा धरला प्रयोग ओळखा. आन्सर आहे क ऑप्शन क्रमांक दोन, कर्मणी प्रयोग. अवजड लाकूड डोक्यावर घेऊन तो पाच किलोमीटर पायी चालला. अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नपुसकलिंग. खालीलपैकी भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, रामाने रावणास मारिले. त्याने असंख्य डॅडॅस केल्या. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चुका. खालील पर्यायी उत्तरातील विरुद्धार्थी शब्द असलेले पर्यायी उत्तर कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आगंतुक आमंत्रित.
खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मी भारताचा नागरिक आहे, भूतकाळ. खालील वाक्यातील कर्म कोणते आहे? आन्सर आहे ऑप्शन सॉरी खालील वाक्यातील कर्म कोणते आहे? त्याची गोष्ट लिहून झाली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, गोष्ट. तो फार सुंदर चित्र काढतो या विधानात विधानार्थी वाक्याचे पुढीलपैकी योग्य उद्गारार्थी वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, तो किती सुंदर चित्र काढतो. पर्यायी उत्तरातून संयुक्त वाक्य ओळखा. हनुमान सीताशोधासाठी लंकेस गेला व तेथे त्याने अशोकवनात सीतेला पाहिले आणि परत येऊन त्याने श्रीरामचंद्रांना ते निवेदन केले. वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा जो कोणी असतो त्यास डॅश असे म्हणतात. आन्सर आहे कर्ता. श्याम वर्गात कधीच गैरहजर राहत नाही. अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अव्ययीभाव. अधोरेखित शब्दाचा समास कोणता आहे? पाच दहा रुपयांनी त्याचे काय होणार? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, संख्यावाचक विकल्पार्थक समास. तम या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नभ. खालीलपैकी कोणते दासी शब्दाचे अनेकवचन आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, दासी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.